गौरी गणपती महाराष्ट्रामधील एक पारंपरिक सण आहे. गणेश चतुर्थीनंतर प्रत्येक घराघरात गौराई आगमनाची लगबग सुरू होते. गणपतीसोबतच तिचे पूजन केले जाते. गौरीला महालक्ष्मी आणि ज्येष्ठा कनिष्ठ म्हणूनही ओळखले जाते. गौरीला महाराष्ट्रात गौराई असे म्हटले जाते. गौराई गणपती हा सण 3 दिवसांचा असतो आणि तो स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. गौरी साक्षात महाशक्तीचे म्हणजेच माता पार्वतीचे रूप मानले जाते. तिच्या आगमनाने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो अशी श्रद्धा आहे. कोपरगाव शहरातील समता नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निवाऱ्यातील काका कोयटे यांच्या निवासस्थानी गौराईचे सोन पावलांनी मोठ्या उत्साहात आगमन व स्थापना करण्यात आली. गौराईच्या आगमनानिमित्ताने माजी नगराध्यक्षा सुहासिनीताई कोयटे व समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कोयटे यांच्या संकल्पनेतून कोयटे निवासस्थानी राजस्थानी संस्कृतीची आकर्षकाची सजावट देखावा थीम साकारण्यात आली होती. कोयटे निवासस्थानी गौराईला विशेष राजस्थानी वेशभूषा परिधान करून सजवण्यात येऊन गौराईची मनोभावे पूजा करण्यात आली आहे. यावेळी कोयटे निवासस्थानाच्या प्रवेशद्वारासमोर उभे असलेले राजस्थानमधील वाळवंटातील जहाज अर्थात उंट, पाहुण्यांच्या स्वागतासाठी राजस्थानी वेशभूषेतील ढोलवादक, राजस्थानी संगीत, कोयटे परिवारातील सदस्यांची राजस्थानी वेशभूषा, राजस्थानी संस्कृतीची झलक दाखविणारे अशी सजावट देखावा, प्रतिमा, मूर्त्या, कळसूत्री बाहुल्यांचा खेळ, राजस्थानी संगीत, नृत्य, राष्ट्रीय पक्षी मोरांची प्रतिमा असलेली ठिकठिकाणी आकर्षक प्रतिमांची सजावट, सुरेख रांगोळी, आकर्षक छत्र्यांसह रंगबिरंगी विद्युत रोषणाई यामुळे कोयटे निवासस्थानी साक्षात राजस्थान अवतरल्याचा भास होत होता.
मागणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही गौरी गणपतीचे आगमन इथे करीत आहोत आणि यावर्षी आम्ही राजस्थान ही थीम घेऊन इथे आलो आहे. राजपुताना कल्चर काय आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळे देखावे सादर करून भारतीय संस्कृती काय आहे आणि तिच्यात किती विविधता आहे हे आजच्या पिढीला, त्याचबरोबर पुढे येणाऱ्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आमची ही परंपरा गेल्या 7 दशकापासून चालू आहे आणि ती पुढे अशीच कायम राहील. त्यात नाविन्य घालण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आज आपण बघतो की खूप वेगवेगळ्या घटना अशा घडतात की ज्यांना ऐकून असं वाटतं की अरे बापरे, असंही होऊ शकतं. तर कुठेतरी अशा वेळेस वाटतं की कदाचित आपल्या संस्कृतीचा लोप होतोय. आता मुलं जे पाश्चिमात्य संस्कृतीकडे वळत आहे, त्यामुळे आपल्या संस्कृतीचं खरं पण त्यांना माहीत नाही आणि ते ह्याच्या थ्रू आम्ही अशा वेगवेगळ्या थीमच्या थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आम्ही इथे राजस्थानचा देखावा पूर्ण उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. राजस्थान म्हटलं की सगळ्यात आधी आपल्यासमोर येतात ते रंगबिरंगी कलर्स कलरने सजलेलं राजस्थान इथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या गौरीसुद्धा आम्ही त्याच प्रकारे राजपुती पोशाख घालून सजवलेल्या आहेत. हे आजचं आमचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर राजस्थान म्हटलं तर रेगिस्तान आठवतं, राजस्थान म्हटलं तर घुमर आठवतं, राजस्थान म्हटलं तर पपेट शो आठवतो, राजस्थान म्हटलं तर खूप एक नाही तर अनेक गोष्टी आठवतात आणि त्या इथे साकार करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आपला राष्ट्रीय पक्षी मोर हा सुद्धा आपल्याला राजस्थानमध्ये सगळ्यात जास्त बघायला मिळतोय. तुम्ही सुद्धा आमच्या सीनमध्ये बघितलं तर आम्ही मोर हा जास्त इथे हायलाईट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशी ही आमची आगळीवेगळी थीम घेऊन आम्ही इथे आलो आहे. गौरी गणपतीच्या आगमनाने आम्ही प्रसन्न तर आहोतच, परंतु हे सगळं बघून जे आम्हाला शुभाशीर्वाद येणारे सगळे भाविक देऊन जात आहे, त्यामुळे वातावरण अजूनच प्रसन्न झालेलं आहे.
देवीला काय मागणं?
देवी काही मागण्याच्या आधीच सगळं काही देते असं मला नेहमीच वाटतं. त्यामुळे आम्ही गौरी गणपती आल्यानंतर गौरीच्या पुढे एकच आव्हान करत असतो की सगळ्यांना सुखी ठेव, कोपरगावची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे. जे काही अपेक्षा कोपरगावच्या लोकांना आहेत की कोपरगावमध्ये सुधारणा व्हावी, तशी होत पण आहे, परंतु अजून चांगल्या पद्धतीने व्हावी अशी मी देवीच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव असं मी मागणं मागते. आम्ही हे विविध देखावे नेहमी इथे साजरे करत असतो. मागच्या वर्षी आम्ही अयोध्या चं इथे साक्षात दर्शन लोकांना करवलं. प्रभू श्रीराम आणि त्यांची अयोध्या साकारण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही कलकत्त्याची काली माचा देखावा तयार केला होता. त्याही वर्षी अनेक देखावे आम्ही तयार केले, जसं की जय मल्हार थीम आम्ही घेऊन आलो होतो. त्याच्या आधी सुद्धा खूप खूप वेगवेगळ्या परंतु हिंदू कल्चरला निगडीत अशा थीम आम्ही इथे आणतो, कारण की आपली संस्कृती, आपली धरोहर ही जर आपण नाही पुढच्या पिढीला दाखवली तर कोण दाखवणार? ह्या सगळ्यांमध्ये, ह्या सगळ्या थीमला जे खरंच स्वरूप आणतात ते आमचे आर्ट डिपार्टमेंटमध्ये विजय घाडगे, आमचे गायकवाड सर, मेघना मॅडम ह्यांचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही तर त्यांना आयडियाज देतो, थीम सांगतो, असं पाहिजे म्हणतो, परंतु ते पूर्ण आपला जीव ओतून आपल्या कलेच्या थ्रू हे सगळं इथे साकार करत असतात, तर त्यांना हे श्रेय खूप मोठं जातं.
आज आपण आलेलो आहोत कशिदा हाऊसमध्ये आणि साक्षात इथे राजस्थान अवतरले. असं वाटतच नाहीये की आज मी कोपरगावमध्ये, असं वाटतंय मी राजस्थानला पोहोचली. इतकी सुंदर, इतकी नावन्यपूर्ण, इतकी कलरफुल डेकोरेशन इथे केलेलं आहे. स्वाती कोयटे मॅम नेहमीच नवीन नवीन काहीतरी घेऊन येत असतात. त्यांचा पेहराव, डेकोरेशन, अक्षरशः उंटांपासून ते कठपुतलीपर्यंत सगळीच त्यांनी इथे व्यवस्था केलेली आहे आणि इतकं सुंदर डेकोरेशन आहे की अक्षरशः मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतंय.